नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे करडईच्या भाजीची भजी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, कारण माझे असेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. तर मुंगाची डाळ घेतलेली आहे, 3 ते 4 तास पाण्यात भिजवलेली आहे आणि त्यानंतर मी चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. पाणी सर्व आपल्याला काढून टाकायचं आहे यामधलं. त्यानंतर 7-8 मिरच्या घेतलेल्या आहे, लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 7-8 आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण हे पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक दळून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ओवा, तिथे ओवा घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडेसे जिरे. तर जिरे घेतलेले आहे. तर हे सर्व मी मिक्सरमधून बारीक करून घेते. तर डाळ मी भांड्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला घालायची आहे कोथिंबीर, तर कोथिंबीर घालूया आपण. त्यानंतर ओवा घालायचा आहे, तर ओवा घालूया. त्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत, जिरे घालूया आणि लसूण आणि मिरच्या घालायच्या आहेत. तर मिरचीचे आपल्याला 2-2 तुकडे करून घालायचे आहेत आणि पाण्याचा यामध्ये अजिबात वापर करायचा नाही आपल्याला, पाणी न घालताच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आपलं वाटण रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर थोडंसं किंचित पाणी घालत आहे मी यामध्ये. थोडासा हिंग घालायचा आहे आपल्याला आणि थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. तर मीठ घालूया आपण आणि व्यवस्थित छान आपल्याला या हाताने फेटून घ्यायचं आहे. तर फेटून घेते मी, 5 मिनिट चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. यामुळे आपली भजी छान होतात, हलकी फुलकी आणि खाण्याचा सोडा वगैरे टाकायची गरज पडत नाही मग. तर 5 मिनिट चांगलं मी फेटून घेणार आहे. तर हे पीठ छान आपलं असं फेटून झालेलं आहे. तर बघू आपण, वर जर तरंगलं तर व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे, नाहीतर खाली बसल्यावर मग नाही. तर बघू शकता लगेच वर आलेलं आहे, त्यामुळे आपलं पीठ छान फेटून झालेलं आहे. तर नेहमी असंच पाणी टाकून चेक करायचं पीठ व्यवस्थित फेटलं गेलं किंवा नाही. यामुळे छान भजी कुरकुरीत होतात आणि सोडा वगैरे टाकायची काही गरज पडत नाही. तर करडीची भाजी घेतलेली आहे मी. आपल्याला करडीच्या भाजीची भजी बनवायची आहेत. तर तुम्ही कधी खाल्ली का करडीची भाजीची भजी? नसेल खाल्ली तर नक्की करून बघा आणि खूप छान होतात. तर आता आपण करडीची भाजी कट करून घेऊया. बारीक एकदम कट करायची आपल्याला. मस्त कडकडणाऱ्या थंडीमध्ये गरम गरम भजी खूप छान लागतात. सहसा करडीच्या भाजीची भजी कोणी करत नाही, पण छान लागतात. तर एकदम बारीक भाजी करून घ्यायची आपल्याला कट ह्या पद्धतीने 2-3 वेळा चिरून घ्यायची आपल्याला ती.
अशी चिरून घेतली की परत अशी चिरून घ्यायची आहे, एकदम बारीक बारीक चिरायची आहे. तर इथे आपली भाजी छान अशी बारीक कट झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण त्या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया डाळीच्या. चला तर आता आपण यामध्ये भाजी टाकून घ्यायची आहे आपल्याला आणि छान असं व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेते. तर करडीची भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे मी आणि कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. थोडंसं तेल टाकलेलं आहे मी. तर तेल गरम झालं का आपण चेक करूया. थोडंसं बॅटर टाकायचं यामध्ये. तर आपलं तेल छान गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण भजी टाकून घेऊया. छान अशा हाताने टाकायचे आपल्याला. छान अशा अलगद तेलावर तरंगत आहे. जेवढे बसेल तेवढे टाकायचे, एकदम जास्त नाही टाकायचे. बस एवढेच टाकत आहे. तर छान याचा कलर चेंज झालेला आहे खालच्या बाजूने. तर आपण ही पलटी करून घेऊया. बघू शकता तुम्ही, छान कलर आलेला आहे. छान आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. ह्या बॅटरमध्ये तेल वगैरे टाकायची काही गरज नाही, तसे खूप छान कुरकुरीत भजी होतात हे. तर भजी आपली झालेली आहे छान. आता ही काढून घेते मी. तर ह्याच पद्धतीने आता आपल्याला सर्व भजी करून घ्यायची आहे. तर चला तुम्हाला परत एकदा करून दाखवते मी. आणि आपल्याला मीडियम गॅसवरच भजी करायची आहे. छान असे टाकून घ्यायचे आहे, जेवढे बसतील तेवढे टाकायचे आहे. तुम्हाला जसे आवडतील तसे छोटे मोठे त्या पद्धतीने करायचे. तर दुसरी बॅचसुद्धा आपली छान झालेली भजींची, एकदम ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे काढून घेते मी आणि ह्याच पद्धतीने आता सर्व भजी करून घेणार आहे. भजी झाल्यावर दाखवतेच तुम्हाला. तर बघू शकता आपली छान अशी करडीच्या भाजींची भजी रेडी झालेली आहे आणि खूप छान झालेली आहे भजी. लहान मोठे सर्वांना आवडणारी भजी आहे आणि खूपच कुरकुरीत होतात ही भजी. बघू शकता तुम्ही कसा आवाज येतोय. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती भजी. तर तुम्ही ही भजी मिरचीसोबत, पावसोबत, ब्रेडसोबत खाऊ शकता किंवा चायसोबतही खाऊ शकता. खूप छान लागते.
तर तुम्हाला आवडली काही नवीन रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.